हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सोळाव्या हप्त्याची Update बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता कधीपर्यंत येईल आणि दिवाळीच्या आधी हा हप्ता आपल्याला मिळणार आहे का, हे आपण सविस्तर इथे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला. लाडकी बहीण योजनेचा सोळाव्या हप्त्याची ही Update आहे आणि ऑक्टोबरचा सोळावा हप्ता कधी मिळेल असा प्रश्न बऱ्याच महिलांनी मला कमेंट बॉक्समध्ये केलेला होता. तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की ऑक्टोबरचा सोळावा हप्ता आपल्याला सध्या तरी मिळणार नाही, कारण दिवाळीच्या आधी मिळणं हे शक्य नाही. दिवाळी खूप कमी दिवसावर आहे, अगदी पाच ते सहा दिवसांनी दिवाळी असल्यामुळं सध्या तरी ऑक्टोबरचा हप्ता आपल्याला मिळणार नाही. आणि जर सोळावा हप्ता आपल्याला मिळाला असता तर पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्रित मिळून आपल्याला तीन हजार रुपये मिळाले असते. बऱ्याच महिलांच्या कमेंट येतात की सोळावा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे मॅडम, परंतु सोळावा हप्ता मिळण्याची सध्या तरी शक्यता नाही, कारण सोळाव्या हप्त्याचा असा कुठल्याही प्रकारचा लेखी जी आर आलेला नाही. जेव्हा लेखी जी आर येतो तेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतो. कुठल्याही प्रकारच्या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. दिवाळी खूप जवळ असल्यामुळं दिवाळीच्या आधी तर शक्यता खूप कमी आहे की सोळावा हप्ता मिळेल. दिवाळी झाल्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सोळाव्या हप्त्याचे Update येणार आहे आणि पहिले जी आर येत असतो, त्याच्यानंतरच आपल्या खात्यामध्ये पैसे येतात, अशा प्रकारची ही न्यूज आहे. तर दिवाळीच्या आधी तर हप्ता मिळणं शक्य नाही, याचं उत्तर मी तुम्हाला आधीच दिलेलं होतं. हा प्रश्न इथे आपण घेतलेला आहे. आणि काही महिलांचं म्हणणं असं आहे की आपल्याला बोनस मिळणार आहे का, कारण कुठे कुठे अशा बातम्या बघायला मिळतात आणि लाडक्या बहिणी अशा बातम्यांवर विश्वास ठेवतात. तर दिवाळीचा असा कुठल्याही प्रकारचा आपल्याला इथे बोनस मिळणार नाही आहे, ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. तर जो काही हप्ता आपल्याला मिळालेला आहे तो सप्टेंबर महिन्याचा आहे आणि तो पंधरावा हप्ता आहे. सोळावा हप्ता आणि बोनस इथे कुठेही आपल्याला मिळणार नाही, असा कुठलाही जी आर आलेला नाही आहे. तर हे गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. दिवाळीच्या आधी जर आपल्याला पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळाला असता तर ते आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट असती, कारण दिवाळी हा आपला खूप मोठा सण असल्यामुळं दोन्ही हप्त्याचा जो काही लाभ आपल्या खात्यात जमा झाला असता तर आपल्याला खूप मोठी मदत झाली असती. पण एक का होईना एका हप्त्याचा आपल्याला लाभ मिळालेला आहे, तर त्याचीसुद्धा आपल्याला इथे मदतच झालेली आहे. ही होती आजची महत्त्वाची Update आणि ही Update आपल्या सगळ्या बहिणींपर्यंत पोचवा, कारण बऱ्याच बहिणीला असं वाटत आहे की आता ऑक्टोबरचा महिनासुद्धा ऑक्टोबरमध्येच मिळणार आहे, पण असं नाही होणार आहे. हा महिना आपल्याला पुढच्या महिन्यात सुरुवातीच्या आठवड्यात मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर सध्या तुम्ही दिवाळीच्या तयारीला लागा आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी सुख समृद्धीची जावो. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर ई के वाय सी विषयीच्या काही समस्या असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्यांनी ई के वाय सी केलेलं नसेल लवकरात लवकर करून घ्या, कारण वेळ लवकर लवकर निघून जातो. नोव्हेंबरच्या वीस तारखेलाही ई के वाय सीची लास्ट डेट असल्यामुळं नोव्हेंबरच्या वीसपर्यंत इथे आपल्याला ई के वाय सी पूर्ण करायची आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ आपल्या सगळ्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.